15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी राष्ट्रप्रेम व देशभक्ती वाढावी म्हणून राष्ट्रध्वज मोठ्या अभिमानाने देशभर फडकवले जातात. मात्र हेच राष्ट्रध्वज त्याच दिवशी रस्त्यावर, गटारीत, कचरा पेटीत तसेच फाटलेल्या अवस्थेत दिसून येतात. प्लास्टिक ध्वज असल्याने नष्ट होत नाहीत ही विटंबना अनेक दिवस पाहावी लागते. एवढंच नव्हे तर मास्क, टी शर्ट, अन्य वस्त्रांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर राष्ट्रध्वजाचा अवमान करण्यात येत आहे. हा अवमान रोखण्यासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशाचे तसेच उपलब्ध कायद्याचा वापर सरकारने करावा. राष्ट्रध्वजाची विटंबना रोखण्यासाठी हिंदू जनजागृतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली होती. त्याची सुनावणी करताना न्यायालयाने प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजाद्वारे होणारा अवमान रोखण्यासाठी शासनाला स्पष्ट आदेश दिले. त्यानुसार केंद्रीय व राज्य गृह विभाग तसेच शिक्षण विभाग यांनी याविषयी परिपत्रके काढली आहेत. केंद्र सरकारने प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतल्याने प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजाची विक्री करणं हे राष्ट्रीय मानचिन्हाचा गौरवावर रोखणं दंडनीय अपराध आहे. रिपीट, हे राष्ट्रीय मानचिन्हाचा गैरवापर रोखणं दंडनीय अपराध आहे. तेव्हा उच्च न्यायालयाने शासनाला राष्ट्रध्वज अवमान रोखण्यासाठी कृती समिती स्थापन करावी, त्यात सामाजिक संस्थांना सामावून घ्यावे असे आदेश दिले. हिंदू जनजागृती समिती गेली 21 वर्ष राष्ट्रध्वजाचा सन्मान राखण्यासाठी जनजागृती करत आहे. तेव्हा राष्ट्रध्वजाचा अवमान करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन खानापूर हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं तहसीलदार प्रकाश गायकवाड यांना दिलंय. यावेळी तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी निवेदनाचा स्वीकार करून सरकारकडे पाठवून योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिले. यावेळी निवेदन देताना जिवापा मयेकर, गोविंद किरमिटे, कॉन्ट्रॅक्टर मल्लिकार्जुन मुतगी, गुंडू गुरव, शांताराम कदम, हनुमंत गुलडार, रोहित पाटील, परशुराम सुतार, संदीप सुतार, एकनाथ गुरव आदी उपस्थित होते.